स्वर्गीय उत्तमराव देशमुख इंग्लिश मीडियम शाळेत दहीहंडी कार्यक्रम संपन्न. शहरातील स्वर्गीय उत्तमराव देशमुख इंग्लिश मीडियम स्कूल व मातोश्री शांताबाई तुकाराम चव्हाण विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने गोकुळ अष्टमी निमित्ताने शाळेमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी शाळेतील बालगोपालांनी श्रीकृष्ण व राधांची वेशभूषा साकारून गोवर्धन पर्वत बोटावर उचलण्याचा देखावा सादर केला. संपूर्ण राधाकृष्णाची भूमिका साकारणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी विविध गीतावर नृत्य सादर केले. कार्यक्रमाच्या शेवटी दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. त्यामध्ये विद्यार्थी एकत्र येऊन नृत्य सादर करून दहीहंडी फोडण्यात आली. त्यावेळी शाळेचे अध्यक्ष डॉक्टर पंडित चव्हाण, व्यवस्थापक उल्हास चव्हाण, मुख्याध्यापक मंगेश ब्रह्मणकार, पंकज ठाकरे, शिक्षक सचिन शिंदे, आशिष मोरे, अनिल गेडाम, किशोर लाखकर, साजिद शेख, शिक्षिका कोमल चव्हाण, प्रीती अंदुरे, वैष्णवी इंगळे, सुकेशना बनसोड, निकिता दहीकर, अंशु केशरवानी, स्वाती थोरे, सुरेखा कनवाडे यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यासह पालकांनी या कार्यक्रमाचा आनंद लुटला.